हाय, गुड आफ्टरनून मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. अरे बघा, रात्री रात्रभर पाऊस पडत होता. सकाळी 10 वाजल्यापासून थोडा बंद झाला होता. त्यावेळी बघा मी लाईव्ह घेतली होती, पण आता पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. तर आता 1 वाजलेत, पण पावसाने पुन्हा सुरुवात केली. तर मस्तपैकी केरळमध्ये मान्सून सुरू झाला आहे. वारं सुटतंय, पाऊस येतोय मस्त. तर मस्त जसा केरळमध्ये पाऊस सुरू झाला मित्रांनो. बघा, रात्री रातभर धो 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 पाऊस येत होता आणि आज पण आता दिवसभर पाऊस चालू आहे. तर यावर्षी पावसाळा जास्त असणार आहे जोराचा. तर मित्रांनो, असेच केरळमधले व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज संडे आहे, रविवार. दुकानं थोडीफार उघडे, जे उघडे ते आता लावून निघाले ते घरी आपापल्या. आता पाऊस थांबण्याची शक्यता कमीच आहे दिवसभर. मस्तपैकी पाऊस.
मी आधी.
हे बघा, याच्या खाली नाला आहे, पण नाल्याच्या वरून सुद्धा पाणी निघाले, नाल्याच्या आत पण पाणी चालू आहे, नाल्याच्या वरून पण पाणी निघालं. जोरात पाऊस काय थांबत नाही. काय नाही मित्रांनो, छोटासा असाच म्हणलं मोकार व्हिडिओ करा पावसाचा, केरळमधील पाऊस दावावा. तर कसं काय वाटलं व्हिडिओ? पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर सर्वांनी नवीन कोण असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला मस्तपैकी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाऊस चालूच आहे, आता जोराचा पाऊस चालूच आहे. तर ओके, बाय.